नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिद्धिविनायक गुरुकुल परभणी ह्या आपल्या मराठी चॅनलवर आपण इयत्ता दहावीसाठी जी प्रश्नांची सिरीज चालू केली आहे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेल्या, त्यामध्ये आपण वर्तुळ, समरूपता, पायथागोरसचे थेरम, प्रमेय या पाठावर जे प्रश्न आले ते एका गुणासाठी ते आपण बघितले आहेत. तर आज आपण पाचवा पाठ म्हणजे कोणता, निर्देशक भूमिती या पाठावर आलेल्या एका गुणाचे प्रश्न आपण बघणार आहोत. म्हणजे प्रश्न पहिला ए आणि प्रश्न पहिला बी हे दोन बघणार आहोत. तर प्रश्न पहिला काय आहे बघा, प्रश्न पहिला आहे -3, 4 या बिंदूचे आरंभ बिंदूपासूनचे अंतर किती असेल किंवा आहे. तर एक बिंदू दिला आहे, समजा काय केलं, समजा आरंभ बिंदू काय घेतला, आरंभ बिंदू हा ओ घेतला आपण, त्याचे निर्देशक 0, 0 हा घेतला आणि दिलेला बिंदू समजा आपण काय केला, दिलेला बिंदू कोणता आहे, पी घेतला. तर काय दिला ते -3, 4 हा दिलेला आहे. तर आपल्याला या आरंभ बिंदूपासून या पी बिंदूचं अंतर किती आहे हे काढायचंय. तर आपल्याला बघा काय करायचं, आरंभ बिंदूचे निर्देशक काय घ्यायचे, x1, y1 आणि याचे दिलेल्या बिंदूचे काय घ्यायचे, x2, y2. हे झाले आपल्या दिलेले बिंदू घेतले आपण. जर दिलेले बिंदू आता काय करायचं, यांचं अंतराचं सूत्र, अंतराचे सूत्र, अंतराचे सूत्र, हे अंतराचे सूत्र, अंतराचे सूत्र काय आपलं, डिस्टन्स डी कोणाचं, ओ पीचं, ओ कॉमा पीचं आपल्याला डिस्टन्स काढायचे. तर वर्गमुळामध्ये x2 minus x1 अधिक y2 minus y1 याचा स्क्वेअर आहे, याचा स्क्वेअर आहे. आता बघा अंडर रूट जशाल तसं वर्गमुळामध्ये x2 ची किंमत किती आहे आपल्याकडे, x2 minus 3 म्हणजे वजा 3 वजा 0 x1 अधिक त्याचा स्क्वेअर आणि y2 किती आहे, 4 मायनस 0 आणि त्याचा वर्ग. बघा आता वजाबाकी करू. हे काय येणार? -3चा वर्ग अधिक 4चा वर्ग, -3चा वर्ग 9 अधिक 4चा वर्ग 16. दोघाची करायची बेरीज, 9 16, 9 16 किती? 25. आणि त्याचं वर्गमूळ घेतलं तर 5, म्हणजे डिस्टन्स ऑफ OP याचं अंतर किती आलंय? 5. आणि अंतर हे वर्गमुळातून घेताना प्लस मायनस चिन्ह येत असते, परंतु आपल्याला काढायचं होतं त्या दोन बिंदूमधलं अंतर, आणि अंतर हे मायनस मध्ये नसतं, त्याच्यामुळं आपलं 5 हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे बघा. एका रेषेने एक्स अक्षाच्या धन दिशेशी 60 अंशाचा कोन केला आहे. एका रेषेने त्याच्या एक्स अक्षाच्या धन दिशेशी म्हणजे आरंभ बिंदूच्या इकडे साईडला जिकडे एक्स अक्ष धन असतो त्याच्या धन दिशेशी किती अंशाचा कोन केला आहे? 60 अंशाचा कोन केलेला आहे. तर त्या रेषेचा चढ काढा. त्या रेषेचा आपल्याला काय काढायचा आहे? चढ काढायचा आहे. तर बघा काय दिलेलं काय आहे? एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन, कोन काय घेतला आपण? थिटा बराबर 60 अंश. हा एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन आहे. तर आपल्याला काढायचा आहे रेषेचा चढ. रेषेचा चढ, रेषेचा चढ कशाने दर्शवतात? यम ने. हा रेषेच्या चढाचं सूत्र आहे बघा, टॅन थिटा. टॅन थिटा आपल्याला टॅन थिटाची किंमत दिलेली आहे टॅन 60 अंश, आणि टॅनच्या 60 अंशाची किंमत काय असती? वर्गमुळामध्ये 3. तर रेषेचा चढ वर्गमुळात 3 आहे, हे यम बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर वर्गमुळात 3 हे आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? रेषा AB ही एक्स अक्षाला समांतर दाखवली. रेषा AB ही एक्स अक्षाला समांतर आहे. ए बिंदूचे निर्देशक 1, 3 आहेत. समजा रेषा AB ही अशी समांतर आहे कोणाला? हे एक्स अक्षाला रेषा AB ही काय समांतर आहे, त्यामधल्या ए बिंदूचे निर्देशक, ए बिंदूचे निर्देशक काय दिलेत आपल्याला? हे ए बिंदू तुमचा, त्याचे निर्देशक 1, 3 आहेत, 1, 3 आहेत. तर बी बिंदूचे निर्देशक काय असतील म्हणते ती, बी बिंदूचे निर्देशक आपल्याला काढायचे. तर लक्ष द्या, रेषा AB ही एक्स अक्षाला जर समांतर असेल आणि तिचा वाय निर्देशक हे 3 आहे, जर तुम्ही ही रेषा इकडे वाढवा किंवा इकडे वाढवा, तुमचा वाय निर्देशक 3 बदलणारच नाही, कारण रेषा इकडे जरी गेली तर एक्स निर्देशक वाढत जाईल समजा, आणि इकडे जरी आली तरी मायनस मध्ये एक्स निर्देशक कमी कमी होत जाईल. तर याचा एवढं तर निश्चित आहे की वाय निर्देशक काय आपला, वाय निर्देशक म्हणजे एक बी पॉइंटचा एक निर्देशक आपल्याला माहित नाही, समजा एक्स निर्देशक काय बी असू शकतो, परंतु वाय निर्देशक काय आपला फिक्स 3 आहे. बी या पॉइंटचा वाय निर्देशक 3 आहे. आपल्याला इथला एक्स निर्देशक काय पण पर्यायानुसार जायचं. तर पर्याय बघा, पहिल्या पर्यायामध्ये -3 वायचा 1 आहे, पुन्हा बी मध्ये वायचा 1च आहे, सी मध्ये वायचा 0 निर्देशक आहे आणि डी मध्ये वायचा 3 निर्देशक आणि -5 आहे, -5 कोणाचा एक्स निर्देशक आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर हे याप्रमाणे जावं लागेल. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर डी चे पॉइंट म्हणजे डी हे उत्तर आपलं काय आहे, बरोबर आहे, याला पर्यायानुसार जावं लागेल. प्रश्न क्रमांक 4 काय दिलेला आहे, खालीलपैकी हा बिंदू एक्स अक्षावर आरंभ बिंदूच्या उजवीकडे आहे. तर बघा, आपल्याला एक्स अक्षावर एक बिंदू उजवीकडे दिला आहे आणि जर बिंदू एक्स अक्षावर जर असेल तर त्याचा वाय निर्देशक काय असतो, 0 असतो. तर बघा, पहिला पॉइंट काय येईल आपला, बिंदू एक्स अक्षावर आहे, एक्स अक्षावर असेल तर त्याचा वाय निर्देशक काय असेल, वाय निर्देशक 0 असेल. आता बघा, त्याचा वाय निर्देशक तर 0 आहे आणि बिंदू हे एक्स अक्षावर उजवीकडे आहे. जर बिंदू एक्स अक्षावर उजवीकडे आहे, उजवीकडे आहे म्हणजेच काय, उजवीकडे कोणत्या संख्या असतात? धन संख्या, म्हणजेच तो धन असेल, धन असेल. तर बघा वाय निर्देशक 0 आणि एक्स निर्देशक काय? धन संख्या. तर आपल्याला पर्यायानुसार जावं लागेल. पर्याय ए दाखविलाय एक्स चा -2, आपल्याला एक्स चा निर्देशक धन पाहिजे, म्हणजे पर्याय ए तर येऊ शकत नाही. पर्याय बी काय दाखविलाय? एक्स चा निर्देशक 0 दाखवलाय आणि वाय चा निर्देशक 2 दाखविलाय. जर रेषा किंवा बिंदू जर एक्स अक्षावर असेल तर त्याचा वाय निर्देशक 0 असतो, परंतु बी मध्ये एक्स निर्देशक 0 दाखवलाय, तो पर्याय बी बी येऊ शकत नाही. पर्याय सी काय दाखविलाय? एक्स चा निर्देशक 1 आणि नाही, हा पर्याय सी काय दाखविलाय? एक्स चा निर्देशक 2 आणि वाय चा निर्देशक 3 दाखवलाय. जर एक्स चा निर्देशक 2 असेल, बिंदू जर एक्स अक्षावर असेल तर त्याचा वाय निर्देशक 0 येऊ शकतो. पर्याय सी पण येऊ शकत नाही. पर्याय डी काय दाखविलाय बघा, एक्स चा 2 आणि वाय चा 0, एक्स चा धन 2 असल्यामुळं हे उजवीकडची आठ बी काय करायला आहे? पूर्ण करायला आहे +2 आल्यामुळं, आणि वाय चा निर्देशक 0 आल्यामुळं ही पहिली पण आठ पूर्ण करायला आहे. म्हणजे पर्याय नंबर तुमचा डी, पर्याय डी काय आहे तुमचा? पर्याय डी आहे बघा 2, 0, म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं काय उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न क्रमांक 5वा इतका सोपा आहे की तुम्हाला आरंभ बिंदूचे निर्देशक विचारलेत. कोणत्या बी याच्यामध्ये आरंभ बिंदूचे निर्देशक काय असतात? आरंभ बिंदूचे निर्देशक 0, 0, म्हणजे त्याचा एक्स निर्देशक बी काय असतो? 0 आणि वाय निर्देशक बी 0 असतो. म्हणजे तुमचा पर्याय नंबर ए चं उत्तर बरोबर आहे. पर्याय नंबर ए त्यामध्ये दाखवले बघा, आपण हे नाही घेतला तरी जमते. पर्याय नंबर ए मध्ये दाखविलंय एक्स चा निर्देशक 0 आणि वाय चा निर्देशक पण 0, हे तुमच्या आरंभ बिंदूचे निर्देशक असते. म्हणजे तुमचा पर्याय नंबर ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 6वा, याच्या अगोदर पण आपण एक प्रश्न घेतला होता 2 नंबरचा, नोव्हेंबर 2020 ला आलेला प्रश्न होता ते की एक्स अक्षाच्या धन दिशे किंवा धन दिशेशी केलेला कोन दिलता आणि रेषेचा चढ काढायचा होता. तर हा 6वा क्रमांकाचा प्रश्न काय बघा, हा जुलै 2023 ला आलेला प्रश्न आहे. यामध्ये एका रेषेने एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन दिलाय, दिशेशी 30 अंशाचा कोन केला तर त्या रेषेचा चढ काढा. तर काय दिलंय बघा, एक्स अक्षास अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन हा थिटा बरोबर काय दिला? 30 अंश. धन दिशेशी केलेला कोन किती आहे? 30 अंशाचा आहे. तर काय करायचं आहे? रेषेचा चढ, रेषेचा चढ, रेषेचा चढ कशाने दर्शवतात? यम ने. यम बरोबर रेषेचा चढ काय असते? Tan theta. थिटाची किंमत आपल्याकडे आहे टॅन 30 अंश आणि टॅन 30 अंशची किंमत काय असते? 1 छेद वर्गमुळात 3. तर यम बरोबर 1 छेद वर्गमुळात 3 म्हणजेच रेषेचा चढ 1 छेद वर्गमुळात 3 आहे. म्हणजेच पर्याय नंबर काय आपलं? 1 छेद वर्गमुळात 3, सी नंबरचा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7वा. हा प्रश्न काय आहे बघा, एक्स अक्षाचा चढ आहे. एक्स अक्षाचा चढ विचारलाय. जर एक्स अक्षाचा चढ विचारला असेल तर त्याचे वाय निर्देशक तर काय असतील? 0 0 असतील. आणि एक्स अक्षाचा समजा काय केलं आपण, समजा दोन बिंदू घेतले, पहिला घेतला x1 आणि त्याचा वाय निर्देशक 0 आहे आणि व दुसरा काय घेतला x2, 0. हे झाले हे दोन पॉइंट किंवा हे दोन बिंदू एक्स अक्षावर आहेत. समजा हे दोन बिंदू एक्स अक्षावर आहेत तर आपल्याला एक्स अक्षाचा चढ काढायचा आहे. एक्स अक्षाचा चढ, दोन बिंदू जर माहित असतील तर चढ काढण्यासाठी सूत्र काय असतंय? y2 minus y1 आणि x2 minus x1. हे झालं आपलं चढाचं सूत्र. तर बघा y2 कोणता आहे? याला घ्यायचं, त्या पॉइंटला घेतला असतं तरी जमत होतं. हे y2 तुमचा, y2 काय 0 आणि y1 पण 0 आहे. x2 काय आहे? x2 minus x1 x1 आहे. ह्या दोघाचा वजाबाकी आता बघा, वर जर 0 असेल तर अंशामध्ये जर 0 असेल तर उत्तर काय येतंय? 0. तर आपल्याला एक्स अक्षाचा चढ काय मिळालाय? एक्स अक्षाचा चढ काय आला? 0. म्हणजे पर्याय नंबर आपलं सी हे उत्तर बरोबर आहे.